मंडळी, हा masalapav बनवलेला आहे मी. फूडकोर्ट मध्ये मिळणारा, हायवेला फूडकोर्टमध्ये हा मिळणारा masalapav आहे. हा कुठल्या फूडकोर्टमध्ये मिळतो ते मी व्हिडिओमध्ये बोलली आहे, तुम्ही त्यासाठी व्हिडिओ पहा. आणि चला मग रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार मंडळी, आज आपण मसाला पावची रेसिपी पाहूया. अगदी बेसिक साहित्यामध्ये पण एकदम टेस्टी, हॉटेलसारखी, रेस्टॉरंटसारखी किंवा धाब्यासारखी ही मसाला पावची रेसिपी आहे. साहित्य काय काय आहे ते पाहूया. लादी पाव घेतलेले आहे, ह्याऐवजी तुम्ही ब्रेड पण घेऊ शकता, कारण मी हे पाव आहेत ह्याला मी कापून घेणार आहे, अख्खे नाही. मागे जी रेसिपी टाकले त्यामध्ये पाव अख्खे दाखवलेले आहेत. आता मी आज वेगळ्या पद्धतीने थोडी दाखवणार आहे. आणि समजा तुमच्याकडे पावभाजी बनवली आणि हे लादी पाव उरले किंवा ब्रेड घरी उरलेला असेल तर ही masalapav कsabanvaycha ते आपण आता आज पाहूया. तर साहित्य पाहूया. टोमॅटो, सिमला मिरची एक बारीक चिरलेली, एक कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर, पावभाजी मसाला घेतलेला आहे, कुठल्याही ब्रँडचा चालेल पण पावभाजी मसाला लागतो. आणि लाल तिखट घेतलेला आहे, घरगुती असेल तरी चालेल. मी काश्मीरी मिरची पावडर घेतले, तिखटाचं असेल तुम्हाला तिखट आवडत असेल ते तिखट पण घेतलं तरी चालेल. मीठ घेतलेलं आहे, तेल घेतलेलं आहे, बटर घेतलेलं आहे. तेल पण चालून जातं, पण अर्धा तेल किंवा अर्धा बटर किंवा नसेल तर नुसतं तेल पण चालेल, पण पावभाजी किंवा मसाला पावची जर टेस्ट पाहिजे असेल तर एक चमचा तरी बटर नक्की घालावं. आता अशा सोप्या पद्धतीने मी ही पावभाजी मसाला पाव बनवणार आहे आणि अगदी धाब्या रेस्टॉरंट सारखी टेस्ट ह्याला आहे. तर आता सर्वप्रथम मी काय करून घेते, हे ब्रेड आहेत ना, पाव आहेत ना, हे चिरून घेते. तुम्ही अख्खाही ठेवू शकता मध्ये चीर पाडून. मागच्या वेळेला मी केलेली अपलोड रेसिपी, त्यामध्ये अख्खा आहे. आता आज मी वेगळ्या थोड्या पद्धतीने करते. आणि ह्यामध्ये तुम्ही आलं लसणाची पेस्ट पण घालू शकता, मी नाही घालत पण तुम्ही घालू शकता. आणि बटर असल्यामुळे मीठ थोडं कमी घालायचं, जर बटर नसेल तर थोडंसं मिठाचं प्रमाण वाढवायचं. चला मग आता मी हे ब्रेड चिरून घेते पाव, आणि मग आपण रेसिपी बनवायला घेऊ.
बघा मी
एका पावाचे असे तुकडे करून घेतले बघा, एका पावाचे असे तुकडे करून घेतले. आणि ब्रेडचे स्लाइस घेतले ना तरी सुद्धा असे मोठे मोठेच तुकडे करून घ्यायचे, म्हणजे मसाला पाव व्यवस्थित बनला बनला जातो. चला आता आपण बनवायला घेऊया.
कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये तेल घालून घ्यायचे. पॅन, कढई तुम्ही काही पण घेऊ शकता. मी कढई घेतलेली आहे. यामध्ये तेलामध्ये बटर घालून घ्यायचे. मी बोलली तसं जर तुमच्याकडे बटर असेल तर एक चमचा तरी तेलामध्ये बटर नक्की घाला. आता हे बटर तेलासोबत वितळवून घ्यायचे, विरघळवून घ्यायचे. आता कांदा घालून घ्यायचा यामध्ये आणि कांदा एकदम मऊसूत करून घ्यायचाय. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन दिलेला आहे तेही दाबायला विसरू नका. आता कांदा ह्यासोबत व्यवस्थित बटर आणि तेलामध्ये असा शिजवून घ्यायचंय, मऊसूद एकदम करून घ्यायचा.
मीठ घालून घ्यायचंय. मीठ बटर असेल तर कमी घालायचं. आता व्यवस्थित कांदा तळून घ्यायचा. अशा पद्धतीने तुम्ही आपल्या मुलांना बाहेरचं खाण्यापासून रोखू शकता, कारण लहान मुलांना असं स्ट्रीट फूड फार आवडतं. तर तुम्ही पावभाजी किंवा मसाला पाव, पावभाजी असेल तर उरलेले ब्रेड असतील, पाव असतील तर तुम्ही अशा पद्धतीने, किंवा ही मसाला पावची रेसिपी तर एकदम झटपट आहे. पावभाजीला समजा वेळ लागत असेल तर मुलांनी हट्ट केला तर अशा पद्धतीने तुम्ही झटपट अशी बनवून देऊ शकता. खूप छान असा मसाला पाव होतो अशा पद्धतीने. अगदी जो एक खोपोलीची स्पेशालिटी आहे मसाला पावची, आणि मी पण तिथे बऱ्याच वेळा खाल्लेला आहे. आणि तिकडे मी पाहिलं की ह्यामध्ये काय काय टाकून तुम्ही बनवताय ते बनवतात, तेव्हा मी तिकडे पाहिलं होतं की एक अगदी साध्या बेसिक साहित्यात ते लोक बनवत होते आणि टेस्ट पण खूप छान लागते. कांदा परतून झालेला आहे. आता ह्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आणि टोमॅटो पण एकदम मऊसूत करून घ्यायचा आहे. सोबतच सिमला मिरची पण घालून घ्यायची. एक सिमला मिरची घेतलेली आहे. व्यवस्थित शिजवून घ्यायची, सगळं एकजीव करून घ्यायचंय. गॅसची आच फुल ठेवायची आणि व्यवस्थित शिजवून घ्यायची, एकजीव करून घ्यायचं. जसं आपण पावभाजी मध्ये जसं पूर्ण मिक्स करून घेतो भाज्या तशा पद्धतीनेच करायची, पण तितकी आपल्याला खीर नाही करायची आहे. ही शिजवून घ्यायची, आपोआप बारीक होऊन जाते. आता ही शिजल्यानंतर आपल्याला मसाला घालायचा आहे, पावभाजी मसाला आणि लाल तिखट, हळद नाही, पावभाजी मसाला घालून घ्यायचा.
नाही घालायची.
मी दीड चमचा घेतलेला आहे. आणि मिरची पावडर घालायची, काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे मी. तुम्ही घरी जी अस्तित्वात असेल ती घेतली तरी चालेल. मिक्स करून घ्यायची. पावभाजी सारखा स्मेल सुटलेला आहे, अगदी वास सुगंध सुटलेला आहे. मसाला बनवतो आहे मसाला पाव, पण पावभाजी मसाला असल्यामुळे पावभाजी सारखा एकदम घरभर सुगंध सुटलेला आहे. बघा किती छान दिसत आहे बघा. आता ह्यामध्ये आपल्याला ना थोडंसं पाणी घालून घ्यायचं, अगदी थोडंसं. बघा मी तेला तेल घेतलेलं होतं ना, त्याच्याच मध्ये मी त्याच वाटीने एक वाटी, अगदी लहान वाटी आहे, एक चार पाच चमचे एवढा हा पाणी घालून घेतला, म्हणजे कांदा, टोमॅटो आणि सिमला मिरची मस्त शिजली जाईल. बघा किती रंग सुरेख आलेला आहे. आणि तुम्ही ही झणझणीत पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घालू शकता आणि बटर पण तुम्हाला खूप पाहिजे असेल तर खूपही घालू शकता. खूप छान अशी बघा, बघा किती मस्त शिजलेली आहे आता ही भाजी, मस्त झाली आहे ना. कशाला ते बाहेरचं मुलांना खायला द्या, असं बनवा घरी आणि वेळ नाही लागत, झटपट होते. असं नाही की खूप वेळ लागतो असं पण नाही. भाज्या चिरलेल्या असल्या तर फटाफट होणार आणि भाज्या पण काय लागतायत, फक्त सिमला मिरची, कांदा आणि टोमॅटो, तीन गोष्टी लागतात. आणि इतकं छान असं आपल्या चांगल्या स्वच्छ किचन मध्ये आपण आपल्या मुलांना बनवून देऊ शकतो अशा पद्धतीने. मसाला पावची भाजी झालेली आहे. आता मी ह्यातली थोडीशी भाजी काढून घेते, कारण आपल्याला कोथिंबीर घालायची, त्याच्या आधी मी थोडीशी काढून का घेते की आपण दोन बॅच मध्ये बनवायची, कारण हा ही भाजी जास्त झालेली आहे म्हणून मी काढून घेते. आणि मी थोडं बटर अजून घातलं कारण मला बटर आवडतं, मी जास्त घालते.
आवडत असेल तुम्हाला तर घाला. बटर तसं तर घरी पण बनवता येतं, तूप असेलच ना, तुपापासून बनवायचं बटर, घरच्या घरी बनवता येतं. ते कसं येतं ते मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ पण दाखवणार आहे, बटर कसं बनवायचं ते. आता बघा मी इतकी भाजी ठेवली. आता ह्यामध्ये घालून घेते कोथिंबीर. कोथिंबीर घालायची खूप सारी अशी आणि फिरवून घ्यायची. आणि आता ह्यामध्ये आपण घालून घ्यायचे हे पावाचे तुकडे. मी तीन घातले हे पाव आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, पूर्ण पावाला लागले पाहिजे. गॅसची आच थोडीशी मंद करायची आणि बघा पूर्ण पावाला असे फिरवत राहायचं, म्हणजे व्यवस्थित लागलं जातं. अशा पद्धतीने मसाला पाव तुम्हाला तुम्ही बनवू शकता. बघा किती थोडेसे ना आपण पाव थोडे कुरकुरीत जसे करून घ्यायचे, फिरवून फिरवून. आता मी हे सगळे मिक्स करून घेते.
मंडळी, आवडली ना रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर नक्की बनवून बघा, आपल्या मुलांना बनवून द्या, आपल्या फॅमिलीला बनवून द्या अशा पद्धतीने. सोबत लिंबू कांदा घ्या आणि चहासोबत मस्त हा मसाला पाव तुम्ही एन्जॉय करा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगे सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.